जमियत उल कुरेश समाज विकास मंडळ परभणीच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी Parbhani जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात आज बुधवार तेरा ऑगस्टपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. Parbhani शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावे. धार रोड Parbhani येथील कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावा. तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या कत्तलखान्याच्या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी यांची व्यवस्था करावी. कत्तलखाना येथे मांस कापल्यानंतर ते विक्री करण्यासाठी आणखी दोन नवीन मार्केट बांधून द्यावेत. गैरकायदेशीर व असंवैधानिक गौरक्षकांच्या अन्याय व अत्याचारापासून, मॉबलिंचिंगपासून कुरेशी समाजाचे रक्षण करून गोरक्षकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करावी. या व अन्य मागण्यांसाठी कुरेशी बांधवांच्या वतीने हे धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
Parbhani शहरामध्ये आणि Parbhani जिल्ह्यामध्ये सगळीकडं कुरेश समाजाच्यावर उपासमारीची वेळ आली. खरं तर आर्टिकल एकोणीस एक नुसार एकोणीसशे त्र्याहत्तरला तीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला केशवानंद भारती विरुद्ध केरळ सरकार असा एक कोर्टामध्ये खंडपीठामध्ये याचिका चाललेली होती आणि त्यावेळेस खंडपीठाने निर्णय दिलेला होता केरळ सरकारविरुद्ध की आपण व्यवसायाचं स्वातंत्र्य देतो, कुठल्याही व्यक्तीच्या व्यवसायावर गदा आली नाही पाहिजे. परंतु जाणीवपूर्वक एक षडयंत्र करून अगोदरच रोजगाराचा प्रश्न निर्माण आव असून देशासमोर उभा टाकलेला असताना सुद्धा एका मोठ्या प्रमाणामध्ये हजारो लोकांना बेरोजगार करण्याच्या हा नवीन षडयंत्र राज्य शासनानं सुरू केलं आहे. खरं तर Parbhani शहराचं आणि जिल्ह्याचं वातावरण कुठेतरी ढवळलं गेलं आहे. मी आता मागं त्याही दिवशी पाहिलं की त्या दिवशी काही जण हे उपोषणाला बसलेले होते की कत्तलखाने बंद करा म्हणून, आणि त्याच लोकांनी परत आता कत्तलखाने सुरू करण्यात यावेत म्हणून त्या सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. म्हणजे याच्या मागचं गौडबंगाल काय, कुठल्या उद्देशानं, म्हणजे अगोदर ज्या लोकांनी ही सुरुवात केली होती <coughs> या प्रकरणातली की आपण हे बंद करावे म्हणून, आणि आता त्यांना उपरती सुरू केली आहे. खरं तर त्याही व्यक्तींची चौकशी व्हायला पाहिजे. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडून किंवा कुठून सर शेतकरी सुद्धा जर आपलं पशुधन बाजारामध्ये विक्रीसाठी आणत असाल तर त्याच्याजवळ जे डॉक्युमेंट आहेत त्या डॉक्युमेंटच्या ते डॉक्युमेंट बरोबर का चूक आहेत याचं व्हेरिफिकेशन करणं हे पोलीस स्टेशनचं काम आहे. पण काही स्वतःला कायदा हातात घेऊन स्वतःच्या मागं गोरक्षक नावाची फक्त I D लावायची, ती पण मनानच लावायची फेसबुकवर, आणि त्याच्यावरती जाणीवपूर्वक लोकांना त्रास द्यायचा, शेतकऱ्यांना वेठीस धरायचा, कुरेश समाजाला वेठीस धरायचा, हा प्रकार कायदा हातात घेण्याचा आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी माझ आमच्या सगळ्यांनी आता सगळीकडे पूर्ण Parbhani जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रभरामध्ये या विषयावरती चर्चा चालू आहे. कोणी काय खायचं आणि कोणी काय खाऊ नये, कोणी काय व्यवसाय करावा आणि करू नये, या कुठल्याही पद्धतीचा अधिकार कुणालाही नाही. या भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं जर माणसाला जगण्याचं स्वातंत्र्य मिळालं, वागण्याचं, बोलण्याचं, व्यवसायाचं स्वातंत्र्य मिळालं, फिरण्याचं स्वातंत्र्य मिळालं, त्याच स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आज शेकडो कुरेशी बांधव जर मैदानात उपोषणासाठी बसत असतील तर खरंच भारताच्या या स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये परत एकदा आपण खरंच स्वतंत्र आहोत का? आणि ज्यांच्या हातात राजसत्ता गेली ती माणसं स्वातंत्र्य द्यायला तयार आहेत का? माणसांच्या लोकशाहीवरती गदा आहे, म्हणून रोजगाराचा प्रश्न निर्माण झाला आहे. कुरेशी समाज असेल आणि त्याच्यावर असंख्य व्यवसाय त्या गोष्टीवर आहेत. चर्मकार समाजाच्या मधल्या बऱ्याच जणांच्या ज्या चप्पल शिवण्याचे व्यवसाय आहेत, हे त्यांच्यावर सुद्धा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण शासनाला विनंती आहे की आपण तात्काळ परवाना देऊन परभणीमध्ये जे अगोदर कत्तलखाना सुरू होता ते सुरू करण्यात यावा आणि कुणाच्या व्यवसायावर गंडांतर येऊ नये, हीच अपेक्षा आणि हीच विनंती आहे. अन्यथा आम्ही सगळेजण कुरेशी समाजासोबत आहोत, पण मोठा आणि व्यापक आंदोलन निश्चितपणे Parbhani जिल्ह्या जिल्ह्यात केल्या जाईल, ज्यामुळे महाराष्ट्राला दिशा मिळेल. एवढीच विनंती आहे की सरकारनं वेळीच जागं व्हावं आणि हे रोजगार तर सुरूच करावे, पण इतर सुद्धा भरती लवकरात लवकर करावी, अशीच आमची सगळ्यांची विनंती.
नमस्कार, <clears throat> मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज हे जे कुरेशी समाजाच्या माध्यमातून उपोषण चालू आहे त्या संदर्भानं काही गोष्टी सांगू इच्छितो की जी जनावरं आहेत आपली, त्या जनावराची जी खरेदी विक्री होत आहे त्या खरेदी विक्रीच्या संदर्भानं काही समाजकंटक जाणीवपूर्वक ह्या लोकांना त्रास देतात. काय त्रास देतात? जेव्हा हे बाहेर ग गावावरून किंवा बाहेर शहरातून जिल्ह्यातून जेव्हा हे जनावरांची विक्री करून घेऊन येत असतात तर त्यांची विक्री ही जनावरं पाळण्यासाठी जरी कोणी नेत असेल तरी जाणीवपूर्वक ह्या अशा लोकांना समाजकंटक थांबवतात आणि थांबून त्याच्यावर विनाकारण कारवाई करतात, जेणेकरून देशा देशामध्ये किंवा त्या परिसरामध्ये वातावरण गढूळ व्हावं हे जाणीवपूर्वक जे वातावरण सम गढूळ करणारे जे समाजकंटक आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात आली पाहिजे, त्यांच्यावर नियंत्रण आणलं आणलं गेलं पाहिजे. ही एक गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की महानगरपालिका जी आहे परभणीची, त्या महानगरपालिकेला कुठलाही आरोग्य अधिकारी म्हणजे डॉक्टर, एक्सपर्ट डॉक्टर नाही, त्या डॉक्टराची तिथं नियुक्ती करण्यात आली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट अशी आहे की परभणीमध्ये जो बंद पडलेला जो कत्तलखाना आहे त्या कत्तलखाना सुरू करण्यात यावा, जेणेकरून काय होईल की ह्या सर्व गोष्टीवर आळा बसल. जी ज्या ठिकाणी समजा एक्सपर्ट डॉक्टर आहेत त्यांची त्यांनी तपासणी करतील आणि अशा जनावरांना तिकडं पाठवल्या जाईल जे की त्या उपयोगी आहेत. म्हणून.
काटना कूटना अभी महीना हुआ कम ज़्यादा बंद है. स्लॉटर हाउस जो है तो हमको दे रहे नहीं. दो हज़ार पंद्रह से जो है तो स्लॉटर हाउस बंद करे वाला है कत्ल खाना. अभी हेला भैंसी भी परमिशन है तो हमको दिया नहीं जा रहा. और Parbhani शहर में तो क्या और हमारे तालुकों में भी नहीं है. जहाँ भी है प्रशासन का जो भी है हेला भैंस काटने की परमिशन जो भी हमको देना, हमारे देहातों में देना, तालुकों में देना और Parbhani शहर में भी देना, जल्द से जल्द देना कि आते जाते लोगों को भी तकलीफ नहीं होती कि वहाँ से उधर कटता है, इधर जाता है, उधर इधर जाता है. दूसरे भी समाज को जो है तो देखकर तकलीफ होती है वो चीज़. लेकिन जहाँ का वहाँ अगर दिए उन्होंने, देहात का देहात में, तालुकों का तालुकों में, ज़िले का ज़िले में, तो इसके ऊपर प्रशासन से ये गुजारिश है कि जल्द से जल्द हमको जो है तो स्लॉटर हाउस दो.
जो भी है तुम कायदे के हिसाब से जल्द से जल्द हमको दो, कायदे में रह के हम काम करने वाले।
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.